आपण मुंबईमधील कांजूरमार्ग या पोलीस स्टेशनला आलो आहोत. तर कांजूरमार्ग पोलीस स्टेशनने एक आगळा वेगळा असा उपक्रम राबवण्यात आला होता. हा उपक्रम म्हणजे तर शाळा व कॉलेजच्या 100 मीटरचे परिसर आहे, तेथील जी युवा पिढी आहे जी नशेमध्ये थोडीशी धुंद होत होती, त्यांना माहिती भेटताच त्यांनी त्या 100 मीटर परिसराच्या ज्या टपरे असेल व इतर दुकाने असेल येथे कारवाई करण्यात आली होती. तर आपल्यासोबत कांजूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की काय कशा प्रकारे ही कारवाई केली. सर, काय सांगाल, कशा प्रकारे तुम्ही ही कारवाई केली?
याच्यामध्ये खरं सांगायचं म्हणजे माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये किंवा सूचनांप्रमाणे ज्या शाळा आहेत आपल्या कांजूरमार्ग हद्दीमध्ये, मग त्या मराठी शाळा असतील किंवा मग इंग्लिश शाळा असतील, तर त्या शाळांच्या 100 मीटरमध्ये कुठेही तंबाखूचं विक्री होऊ नये आणि जेणेकरून तेथील मुलांना ह्या गोष्टीचं व्यसन लागू नये किंवा मग त्यामुळे एखादी पिढी आपल्या पुढच्या पिढ्या बर्बाद होऊ नये, या दृष्टीने आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे की जेणेकरून या 100 मीटरच्या मध्ये मुलांना इझिली कुठलीही तंबाखूजन्य परिस्थिती अवेलेबल होणार नाही आणि मुलं आपली तंबाखूजन्य परिस्थितीच्या तंबाखूच्या सारख्या वस्तूच्या मागे लागणार नाही.
तो जानेवारीमध्ये आपल्या जे पोलीस उपायुक्त सर आहेत, त्यांनी ही योजना म्हणजे जी आत्ताची युवा पिढी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये तंबाखूजन्य पदार्थ किंवा इतर जे अंमली पदार्थांच्या नशेचं सेवन करण्याचं जे प्रमाण वाढलेलं आहे, त्या अनुषंगानं या युवा पिढीमध्ये अवेअरनेस निर्माण व्हावा किंवा ते त्या नशेच्या आहारी जाऊ नयेत यासाठी शाळा आणि कॉलेज परिसर जे 100 मीटर यार्डचा जो एरिया आहे अशा एरियामध्ये जे पानटपऱ्या आहेत किंवा किराणा मालाची दुकान आहेत ज्याच्यामध्ये अशा पदार्थांचं विक्री केली जाते, तर बीएमसीच्या माध्यमातून प्रथमतः आपण त्यांच्या मदतीने आपण ह्या पानटपऱ्या हटवलेल्या आहेत. काही पानटपऱ्यांचं निष्कासनाची कारवाई आपण केली, तर काहीमध्ये त्या लोकांचं मत परिवर्तन करून त्यांना व्यवसाय परिवर्तन करायला भाग पडलेला आहे. किराणा मालाचे दुकान असू देत किंवा इतर जे शॉप आहेत त्यांना आपण नोटिसा प्रोव्हाइड केलेल्या आहेत की अशा प्रकारे तुम्ही तंबाखूजन्य पदार्थांची विक्री 100 मीटर यार्डमध्ये करायची नाहीये. असं आढळून आल्यास जी आहे कोटपा कायदा जो आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही तुमच्यावरती कायदेशीर कारवाई करू. त्याचप्रमाणे जे शाळा आणि कॉलेज आहेत त्यांना आपण त्यांच्या मुख्याध्यापक जे आहेत किंवा प्राचार्य आहेत त्यांच्याशी संपर्क साधून या मोहिमेबद्दल आपण त्यांना प्रथमतः माहिती दिलेली की काय मोहीम आहे ही आणि याच्यामध्ये शाळांचा रोल कितपत महत्वाचा आहे. त्या पद्धतीने आपण जे शाळा परिसर आहे त्याच्या गेटवरती आणि 100 मीटर अंतरावरती असे बोर्ड बनवलेले आहेत. काही बोर्ड शाळा प्रशासनानं लावलेले आहेत, काही बोर्ड आपण पोलीस प्रशासना म्हणजे आपल्या पोलीस ठाण्याने त्यांना अवेलेबल करून दिलेला आहे, जेणेकरून ह्या मोहिमेबद्दल माहिती जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत सुद्धा पोहोचून जाईल. त्याच्यानंतर जे स्थानिक महिला आहेत, आपण एरिया एरियामध्ये जाऊन कॉर्नर मीटिंग अरेंज केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असू देत किंवा महिला असू देत, पुरुष असू देत, तसेच शाळांमध्ये जाऊन सुद्धा अवेअरनेसचे प्रोग्राम आपण एनजीओच्या मदतीने सुद्धा अरेंज केले, ज्याच्यामध्ये अंमली पदार्थ काय आहेत, त्याचे सेवनाचे काय परिणाम होतात, दुष्परिणाम काय आहेत, जेव्हा भविष्यात त्याचे काय परिणाम होऊ शकतात, सामाजिक असू देत किंवा त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल, याच्याबद्दल त्यांच्यामध्ये आपण अवेअरनेस निर्माण केलेला आहे. सध्या ही मोहिमेची सुरुवात आहे. आपण हे असंच कंटिन्यू चालू ठेवणार आहे, जेणेकरून भविष्यात जो परिणाम होणार आहे तो आपण थांबवू शकतो.
कॅमेरामॅन सुनीलसह आकाश पगारे, Bharat 24 Taas, मुंबई.